नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी आता टायटल सुद्धा वाचले. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कुक्कुटपालक बांधव आहे त्यांच्यासाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची माहिती, ज्याच्या अनुसार फक्त पन्नास गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून आता सामान्य कुक्कुटपालक बांधव घर बसल्या दर महिन्याला कमावू शकतो पंचवीस हजार रुपये. होय मित्रांनो, सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट व सध्याची ही सर्वात महत्त्वाची माहिती व सध्याची ही सर्वात महत्त्वाची नशीब पालटणारी संकल्पना की फक्त पन्नास गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून आता सामान्य कुक्कुटपालक बांधव हा दर महिन्याला कमावू शकतो घर बसल्या पंचवीस हजारांचा निव्वळ नफा. मग याच्यासाठी काय करायचे, कशा पद्धतीनं करायचे, कसं नियोजन असायला हवं आणि कोणत्या चुका आहेत की ज्या चुका या ठिकाणी आपल्याला करायच्या नाहीत, हे सगळं आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी समजावून सांगितल्या जाणार आहे. जर आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहिला तर तुम्हाला गॅरंटीनं सांगतो, या संकल्पनेचा वापर करून आपण सर्वजण घर बसल्या कमीत कमी दर महिन्याला पंचवीस हजार रुपयांचा निव्वळ नफा प्राप्त करू शकतात. चला तर मग मित्रांनो, ही संकल्पना काय आहेत हे व्हिडिओच्या माध्यमातून घेऊयात या ठिकाणी समजून, की ज्याच्यामुळे आपलं नशीब हे पालटल्याशिवाय या ठिकाणी आता राहणार नाही. ही संकल्पना समजून घेण्यासाठी आपल्याला विनंती करतो की आपण सर्वांनी हा व्हिडिओ जरूर सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जिथं आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडल्यासारखा वाटेल तिथंच व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कुक्कुटपालक बांधवांपर्यंत हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी या व्हिडिओला जरूर या ठिकाणी शेअर करा. आणि आत्तापर्यंत जर आपण सर्वांनी चॅनलला केलं नसेल सबस्क्राईब तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतचा जो सामान्य कुक्कुटपालक बांधव आहे त्याचं नशीब पालटणारी सध्याची ही सर्वात महत्त्वाची अद्भुत संकल्पना, ज्या संकल्पनेचा जर आपण योग्य पद्धतीनं या ठिकाणी वापर केला तर तुम्हाला गॅरंटीनं सांगतो की सामान्य कुक्कुटपालक बांधव हा घर बसल्या दर महिन्याला पंचवीस हजार रुपयांचा निव्वळ नफा प्राप्त करू शकतो, तो देखील फक्त पन्नास गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून.
चला तर मग मित्रांनो, नशीब पालटणारी ही संकल्पना आहे तरी काय आणि कशा पद्धतीनं आपण पन्नास गावठी कोंबड्यांचा फार्म तयार करून घर बसल्या कमावू शकतो या ठिकाणी दर महिन्याला पंचवीस हजार रुपयांचा निव्वळ नफा, हे सगळं घेऊयात आता या ठिकाणी समजून व उमजून. मित्रांनो, व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे, कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत पहा. जर आपण सर्वांनी असं केलं तरच आपलं नशीब पालटल्याशिवाय राहणार नाही. तर सर्वात प्रथम तुम्हाला हे सांगतो की आपल्याला कशा कशाची गरज आहे आणि यासाठी आपल्याला ॲक्च्युअल किती खर्च या ठिकाणी येऊ शकतो. तर बघा मित्रांनो, ही संकल्पना आपल्याला गॅरंटीनं अभिभूत करण्यासाठी व या संकल्पनेतून गॅरंटीनं दर महिन्याला पंचवीस हजार रुपयाचा निव्वळ नफा प्राप्त करण्यासाठी किती भांडवल लागू शकते आणि कोणकोणत्या गोष्टी लागू शकतात हे प्रथम समजून घेणं गरजेचं आहे. सर्वात प्रथम आपल्याला लागणार आहेत मित्रांनो या ठिकाणी पन्नास गावरान कोंबड्या. होय मित्रांनो, अस्सल क्वालिटीच्या जातीवंत पन्नास गावरान कोंबड्या असायला हव्यात. त्यासोबत सात गावठी कोंबडे असायला हवेत आणि त्याच्यासोबत एकशे पन्नास अंडे जे आहेत मित्रांनो, त्यासाठीचं थर्माकॉल बॉडीचं एक मशीन, ज्याला पिल्ले काढणारं मशीन आपण म्हणतो, ते पाहिजे. म्हणजे आपल्याला लागणारं साहित्य बघा, पन्नास कोंबड्या लागतील, त्याच्यासोबत सात कोंबडे लागतील आणि त्याच्यासोबत दीडशे अंड्याचं थर्माकॉल बॉडीचं सेमी ॲटोमॅटिक इन्क्युबेटर मशीन, असे चार मशीन्स लागतील. आता हे झालं लागणारी सामग्री. आता याच्यासाठी किती भांडवल लागू शकते हे पण बघणं गरजेचं आहे. तुम्हाला प्रथम हे सांगतो की आता यासाठी भांडवल किती लागू शकते. तर बघा मित्रांनो, पन्नास जातीवंत गावठी कोंबड्या खरेदी जर करायचं म्हटलं तर आजचा दर कमीत कमी पाचशे रुपये आहे. पाचशे गुणिले पन्नास म्हणजे पंचवीस हजार. परंतु तुम्ही जर एक ठोक या ठिकाणी कोंबड्या घेतल्या तर तुम्हाला सांगतो तुम्हाला लागणारा खर्च हा दोन एक हजारानं कमी होईल. म्हणजे तेवीस हजार रुपयामध्ये आपण जातीवंत पन्नास गावठी कोंबड्या खरेदी करू शकता. त्याच्यानंतर मित्रांनो सात गावठी कोंबडे. आता तुम्हाला माहिती आहे सहाशे सातशेचा रेट आहे, तर सहाशेचा रेट सरासरी पकडला तर सहाशे गुणिले या ठिकाणी सात म्हणजे बेचाळीसशे रुपये, म्हणजे सत्तावीस ते अठ्ठावीस हजार रुपये तुम्हाला कोंबडी आणि कोंबडे खरेदी करण्यासाठी या ठिकाणी लागू शकतात. त्याच्यानंतर आपला दुसरा खर्च आहे इन्क्युबेटर मशीनचा. आता सर्वात महत्त्वाचा पहिला प्रश्न की बाबा इन्क्युबेटर कुठून घ्यावं? तर बघा मित्रांनो, आपल्यासाठी आनंदाची वार्ता की चांद्यापासून बांध्यापर्यंत सर्व कुक्कुटपालक बांधवांना आपण इन्क्युबेटर मशीन पोहोचवतो. लोक फक्त मशीन देतात, आपण मशीन देत नाहीत, तर त्यासोबत तुम्हाला पूर्ण नॉलेजसुद्धा देतो. दोन तीन बॅच निघेपर्यंत तुम्हाला संपूर्ण सपोर्ट करतो, कारण मशीन विकणारे हजार येतं पण त्याचं योग्य मार्गदर्शन व नॉलेज देणारं असं कुणीच नाही आहे जे आपण करतो. म्हणून तुमचा विश्वास आमच्यावरती आहे आणि हा विश्वास कायम राहणार. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत या विश्वासाला अजिबात तडा बसणार नाही. हा तुमच्या उदय सरांचा तुम्हाला शब्द आहे.
तर बघा मित्रांनो, मग हे एकशे पन्नास अंड्यांचं थर्माकोल बॉडीचं मशीन कितीला मिळते? तर एकशे पन्नास अंड्यांचं थर्माकोल बॉडीचं जे मशीन आहे ते आपल्याला चार हजार रुपयात उपलब्ध होत आहे. यानुसार जर आपण विचार केला तर चार मशीनचा खर्च चार हजार गुणिले चार म्हणजे सोळा हजार रुपये, अठ्ठावीस हजार रुपये कोंबड्यांसाठी, सोळा हजार रुपये मशीनसाठी, चौवेचाळीस हजार रुपये, पाच सहा हजारात छोटेखानी त्यांच्यापुरता शेड तयार करून घ्यायला हवा. म्हणजे एकंदर पन्नास हजार रुपयाच्या आसपास हा खर्च बसत असतो. त्याच्यानंतर आपण जर विचार केला या ठिकाणी कशा पद्धतीने आपल्याला प्रोसेस करायची, तर बघा मित्रांनो, पन्नास गावठी कोंबड्यांचा विचार केला तर दिवसाला त्यांच्या माध्यमातून तेवीस चोवीस अंडे आपल्याला सहज उपलब्ध होतील. म्हणजे चोवीस गुणिले तीस म्हणजे सातशे वीस अंडे, वीस वजावट केली तर सातशे अंडे आपल्याला अलगद मिळू शकतात. तर आपल्याला काय करायचं, या चार मशीनमध्ये महिन्याकाठी सातशे अंडे या ठिकाणी मशीनमध्ये लावायचे. तर या माध्यमातून कमीत कमी आपल्याला सहाशे पिल्लं उपलब्ध होऊ शकतात. तर या सहाशे पिल्लांना आपल्याला काय करायचं मित्रांनो, विक्री करून टाकायचे. तुम्हाला सांगतो, एका दिवसाचं गावठी कोंबडीचं पिल्लू जे आहे त्या एका पिल्लाची किंमत आहे कमीत कमी पंचावन्न ते साठ रुपये. जरी पंचावन्न रुपयाची कमीत कमी किंमत पकडली तर सहाशे गुणिले पंचावन्न म्हणजे किती मित्रांनो, तर तेहतीस हजार रुपये. आणि तेहतीस हजार रुपयाची ही तुमची मिळकत आहे. बाकी मग याच्यामध्ये आपण तीन एक हजार त्या कोंबड्यांचा खाद्य खर्च, लाईट बिल वगैरे वगैरे या ठिकाणी मायनस करू शकतो. कारण अंडे टाकल्यानं पिल्लू निघाल तर ह्याला पिल्लाला खर्च काही आपल्याकडून होत नाही. यानुसार तुम्ही सगळं काही व्यवस्थित केलं तर कमीत कमी तीस हजार रुपयांचा निव्वळ नफा आपणास प्राप्त होऊ शकतो. पण कधी तुम्हाला भाव कमी भेटला समजा, किंवा कधी कमी पिल्ले निघाली, किंवा कधी मार्केटमध्ये पिल्ले विकण्यात थोडंसं अपयश आलं, तर ह्या सर्व कॅल्क्युलेशन्सला जर आपण गृहीत धरलं तर तुम्हाला सांगतो आणखीन आपण पाच रुपये वजावट जर केली तर या ठिकाणी लक्षात घ्या की सहाशे गुणिले पाच म्हणजे तीन हजार रुपये, तर तीस हजारातून तीन हजार जरी वजावट केली तर सत्त सत्तावीस हजारांचा निव्वळ नफा आपणास प्राप्त होऊ शकतो. पण आणखीन दोन हजार सोडून द्या तर कमीत कमी तुम्हाला सांगतो तुमचा निव्वळ नफा हा पन्नास कोंबड्यांचा फार्म तयार करून चार मशीन्स घेऊन त्यातून पिल्ले काढून विक्री जर केलं तर तुम्हाला सांगतो गॅरंटीनं तुम्ही दर महिन्याला घर बसल्या पंचवीस हजार रुपयांचा निव्वळ नफा प्राप्त करू शकता. आता ज्यांची मेहनत जास्त आहे त्यांना नफा जास्त होईल, ज्यांची मेहनत कमी आहे त्यांना नफा कमी होईल. मेहनत म्हणजे काय की ॲक्युरेटली या ठिकाणी टाईम बाउंड या गोष्टी फॉलो करणं. पण एवढं सांगतो, नफा कमी जास्त होईल, नफ्यात या ठिकाणी तुम्हाला नुकसान होऊ शकते. लक्षात घ्या, नफ्यामध्ये तुमच्या भांडवलाला धोका पोहोचणार नाही. कोणी पंधरा कमील, कोणी वीस कमील, कोणी पंचवीस, कोणी तीस, नफा कमी जास्त होऊ शकतो पण नुकसान अजिबात नाही.
तर या पद्धतीनं जर या संकल्पनेचा वापर केला तर तुम्हाला गॅरंटीनं सांगतो की तुम्ही फक्त पन्नास गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून दर महिन्याला या पद्धतीनं कमावू शकतात घर बसल्या पंचवीस हजार रुपयांचा निव्वळ नफा. आणि तुम्हाला हे पण सांगतो, यामध्ये आम्ही पूर्णतः सहकार्य करत असतो की बाबा कोंबडीवर आजार येऊ नये म्हणून काय करायचं, लसीकरण कसं करायचं, तर हे सगळं तुमच्यासाठी घेऊन आलोय. कारण बरेच जण म्हणत होते की सर आम्हाला अचूक वेळी अचूक मार्गदर्शन प्राप्त होत नाही, ज्यामुळं आमचं नुकसान होत आहे. तर मग अशा परिस्थितीमध्ये आपले हे नुकसान टाळण्यासाठी आपण नश नशीब पालटणारी संकल्पना म्हणजे ऑनलाईन ट्रेनिंग घेऊन आलो आहोत. रायझिंग स्टार परभणीमार्फत जी ऑनलाईन ट्रेनिंग सुरू आहे ती दर रविवारी संध्याकाळी साडेसात वाजता असते. ही ट्रेनिंग लाईव्ह असते. याच्यामध्ये सुरुवातीला एक लेक्चर घेतलं जाते, त्याच्यानंतर पुढच्या आठवड्याभरात वातावरण कसं राहणार याबद्दल माहिती दिली जाते व त्याचा कोंबड्यांवरती परिणाम कसा होऊ शकतो, यापासून आपल्या कोंबड्यांचा व पिल्लांचा बचाव कसा करायचा याबद्दल माहिती दिली जाते, ज्यामुळे आपल्या कोंबड्यांचा व पिल्लांचा मृत्यूदर कमी राहण्यास होते या ठिकाणी मदत. त्याच्यानंतर महत्त्वाची गोष्ट तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो की सेगमेंट नंबर तीन लाईव्ह क्वेश्चन्स आन्सर, म्हणजे जे काही प्रश्न आहेत तुमच्या मनात निर्माण झाले आठवड्याभरात तुम्ही लाईव्ह विचारू शकता. सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे तुम्हाला या ठिकाणी दिली जातात. तर ही आहे रूपरेषा या ठिकाणी ऑनलाईन ट्रेनिंगची. आता या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममार्फत आमचे उद्दिष्ट काय आहेत, पाचच उद्दिष्ट आहेत फक्त. पहिलं उद्दिष्ट काय की तुमची कोंबडी कोंबडा पिल्लं यांचा खाद्य खर्च ऐंशी टक्क्यापर्यंत कमी करण्यासाठी आम्ही सहकार्य करणार आणि ही आमची जबाबदारी की तुमचा खाद्य खर्च हा कमी झालाच पाहिजे. त्यानंतर आमची दुसरी जबाबदारी कोणती आहे किंवा कोंबडी कोंबडे पिल्ले यांच्यावरती कोणताच रोग येऊ नये म्हणून त्यांचं लसीकरण कधी व कसं करायचं याबद्दल मार्गदर्शन. लसीकरण करून चुकून मुकून आजार आला तर आजाराला ओळखून तात्काळ कोणता इलाज करायचा की ज्यामुळे कोंबडी कोंबड्यांचा आणि पिल्लांचा अजिबात मृत्यू होणार नाही. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो किंवा शेड कसा बनवावा, त्याची लांबी किती, रुंदी कोण किती, दिशा कोणत्या दिशा ठिकाणी असावी, दरवाजाची हाईट किती, सगळं सांगितले जाते आणि कमीत कमी भांडवलात कमीत कमी जागेमध्ये शेड उभारण्यासाठी मदत केली जाते, ज्यामुळे आपली भांडवलाची, जागेची, मेहनतीची, वेळेची या ठिकाणी शंभर टक्के बचत होऊन जाते. त्याच्यानंतर मित्रांनो चौथा पॉईंट आहे, पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन, तयार होणाऱ्या पिल्लांची ब्रूडिंग, फिडिंग, वॅक्सिनेशन कसं करायचं याबद्दल सखोल मार्गदर्शन. सरते शेवटी पाचवं उद्दिष्ट असे बुवा तुमच्यापाशी तयार झालेली कोंबडी कोंबडा अंडे पिल्ले यांची विक्री कधी कुठे कशी करायची याबद्दल सखोल मार्गदर्शन, ज्यामुळे उत्पादनापासून विक्रीपर्यंत आपल्याला जे मार्गदर्शन मिळते त्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मनसुबा होतो आपला परिपूर्ण. तर या पाच उद्दिष्टांना अनुसरून आम्ही एवढं जबरदस्त मार्गदर्शन करतो की ज्यामुळे शेकडो कुक्कुटपालक बांधव आज आमच्या मार्गदर्शनामुळे लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करत आहे.
जर आपल्याला सुद्धा अचूक मार्गदर्शन पाहिजे असेल, घ्यायचं असेल व लाखोंचा निव्वळ नफा व्यवसायाला जॉईन करून प्राप्त करायचा असेल तर ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये प्रवेश देणं सुरू आहे. नशीब पालटणाऱ्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये प्रवेश घेण्यासाठी तात्काळ संपर्क आपण साधायला हवा या ठिकाणी चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट या क्रमांकावरती. आपण जसा कॉल केला तसा लखन सर फोन उचलतील. त्यानंतर त्यांना सांगा की आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचं आहे. मग लखन सर काय करतील, आपल्याला व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर आपलं नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढी माहिती जर आपण सर्वांनी पाठवली तर मग लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ म्हणजे eight two six five zero double eight four six zero पाठवतील. बस याच्यावरती पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा, ज्याच्यामुळे अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती आपल्या सर्वांना उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन दिलं जाईल व केलं जाईल, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मनसुबा होईल या ठिकाणी परिपूर्ण. तर मित्रांनो, पाचशे रुपये कुठेही जात नाहीत हा विचार करा आणि या पाचशे रुपयात जर आपल्याला महिनाभर नॉनस्टॉप मार्गदर्शन मिळत असेल आणि एक रस्ता मिळत असेल की लाखोंचा निव्वळ नफा का कसा कमवायचा, तर मला वाटते ही संधी दवडू नका आणि आजच रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. यासाठी कॉल करा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट या क्रमांकावरती. मार्केटिंगमध्ये आपली मदत व्हावी यामुळे आम्ही काय केलं आहे, प्रत्येक जिल्ह्याचा मार्केटिंगचा व्हॉट्सअप ग्रुप तयार केला आहे. आपल्या जिल्ह्याच्या मार्केटिंगच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर सामील व्हायचं असेल तर आपण मोफत होऊ शकतात. यासाठी व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर आपण आपलं संपूर्ण नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवा. तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या मार्केटिंगच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मोफत सामील करून घेतल्या जाईल. तर मित्रांनो, हा होता व्हिडिओ ज्यात आपण बघितलं की पन्नास गावठी कोंबड्यांचा फार्म तयार करून आपण कशा पद्धतीनं दर महिन्याला कमावू शकतो पंचवीस हजारांचा निव्वळ नफा. व्हिडिओमधील ही संकल्पना ही माहिती आपल्याला कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. याबद्दल काही प्रश्न असतील तर पाठवत चाला, येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून सोल्युशन करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत राहील. हा व्हिडिओ आपल्या सर्वांना मनापासून आवडला असेल तर जरूर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कुक्कुटपालक बांधवांपर्यंत हा महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या YouTube channel rising star Parbhani मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत तमाम शेतकरी मित्रांचे व कुक्कुटपालक बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड मनापासून व्यक्त करतो आपल्या सर्वांचे या ठिकाणी खूप खूप आभार.